प्रिय बंधू आणि भगिनींनो, कसे आहात? मजेतच असाल. आज तुम्हाला मी एका नवीन भाजीची ओळख करून देणार आहे. ही आहे केण्याची भाजी. ही कुठेही वापते, गावात, शिवारात, शेताच्या काठ्यावरती, एखादी पडीक जमीन असेल तिथे देखील वापते. माझ्या घरी पण ही भरपूर लागलेली आहे. तर ही आहे केण्याची भाजी. ही याची अशी पाने असतात बघा. ही भरपूर अशी केण्याची भाजी लागलेली आहे घरी. केण्याची भाजी आहे. या भाजीने बऱ्याच पोटाचे विकार याच्याने कमी होतात. ही पाकिस्तान आणि चायनामध्ये ही मोठ्या प्रमाणात खाल्ली जाते. या भाजी ही खायला खूप रुचकर लागते. याची भजी पण होतात. भाजी जास्त खाण्यात नाही येत, ही पत्री म्हणून जास्ती वापरतात. जसं गौरी गणपती आले, गणपतीला वाहतात, गौरीला वाहतात. ही मोठ्या प्रमाणात गौरी गणपतीला वाहल्या जाते. ही भाजी कुठेही वापते. ही भाजी एवढी वापते की याला खताची वगैरे विशेष आवश्यकता नसते. ही कुठेही वापते. गावात शेजारी एक पडीत जागा असेल तिथे किंवा अशीच कुठे पण. ही पूर्ण एशिया खंडात कुठे मोठ्या प्रमाणात आढळते. एशिया खंडात ही भाजी मोठ्या प्रमाणात आढळते. माझ्या घरी पण लागलेली आहे. या भाजीला अशी जांभूळ अशी फुलं पण येतात. फुलं दाखवते, एका झाडाला लागलेली आहेत फुलं. जांभूळकी अशी फुलं येतात छोटी छोटी. आणि भाजी कांदे वगैरे भरपूर टाकून, कांदे लाल मिरची टाकून ही भाजी खूप छान वाटते खायला. पोटाच्या विकारात ही भाजी खाल्ल्या जाते. पाकिस्तान आणि चायनामध्ये विशेष करून पोटांच्या विकारावर ही भाजी खाल्ली जाते. मला फुले दिसली होती या झाडाची, पण आता दिसत नाही आहे. दाखवेल म्हटलं होतं. तर जांभूळक्या रंगाची छोटी छोटी फुले असतात अगदी. झाडं छोटे आहेत त्याच्यामुळे फुलं नाही दिसत आहे. थोडे मोठे झाले की फुलं येतील. तर ही भाजी, या भाजी आणि भजी पण याची बनतात आणि ही पोटाच्या विकारात उपयोगी आहे. तर तुमच्याकडे अवतीभोवती आढळली तर तुम्ही याची एखाद्या दिवशी भाजी चेंज म्हणून खाऊ शकता आणि पोटाच्या विकारासाठी चांगली असते. वर्षातून एखाद दोन वेळा खाल्ली तर खूप चांगली असते. तर बंधू आणि भगिनींना माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनेलवरती ही नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा.
पुन्हा एकदा दाखवते केण्याची भाजी. ही आहे केण्याची भाजी. ही याची अशी पाने आहेत बघा. ही केण्याची भाजी आणि ही त्याची पाने आहेत. अशी गोल गोल पाने, अशी लांबुडकी पाने असतात. खायला चांगली वाटते. वर्षातून एखाद दोन वेळा खायला खूप चांगली असते. तर बंधू आणि भगिनींना, माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास, माझा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.